बोलायला अतिशय दुर्दैवान खर जर आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर संपादकीय संपादकीय लेख ज्यांनी लिहिलाय आणि ज्यांनी संपादकीय लिहिण्यासाठी परवानगी दिली छापलं त्यांना त्यांच्या भाषेतून सांगितलं असतं की स्वर्गीय मुंडे साहेबांचं योगदान शिवसेनेला एक आकड्यातून दोन आकड्यापर्यंत पोहोचण्यात किती मोठ आहे आणि सगळ्यात वाईट माझ्यासारख्याला मुंडे साहेब नसताना तुम्ही मुंडे साहेबांना ज्या पद्धतीनं सामना बदनाम करताय ती अतिशय दुर्दैवी खरं तर युतीचे शिल्पकार म्हणून ज्या तीन लोकांचं नाव घेतलं जायचं त्यात जा पहिलं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दुसरं नाव प्रमोदजी महाजन आणि तिसरं नाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं घेतलं जाईल आणि आज त्या ठिकाणी सामनाच्या संपादकीय उद्धव ठाकरेंच्या मुखातून आज स्वर्गीय मुंडे साहेबांची अशा पद्धतीनं बदनामी ते नसताना करणं हे उद्धव ठाकरेंना सोबत नाही कमीत कमी उद्धव ठाकरेंनी आता संजय राऊतांचा सहवास कमी करावा सकाळी नऊ वाजल्यापासून जे भोंगा आणि रात्री लिकांत हे चाललंय त्याच्यामुळं शिवसेना जी संपती आहे स्वर्गीय मुंडे साहेबांनी शिवसेना एक नंबरून दो दोन नंबरला आणली एका आकड्यातून दोन आकड्यात आणली पण आता संजय राऊत मात्र ही शिवसेना पूर्णपणानं मातीत घातल्याशिवाय राहणार नाहीत ना आणि तेही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली स्वर्गीय मुंडे साहेब नसताना अशा पद्धतीने बोलणं असताना तुम्ही एकदा तरी असं बोललात एकदा तरी मुंडे साहेबांवर तुम्ही अशा पद्धतीचा आरोप केलात लाज वाटली पाहिजे आज भरगे मुंडे साहेब नसताना अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अतिशय आम्हाच्या सारख्याला वेदना देणार आहे कृषी मंत्री म्हणून ज्या वेळेस धो धो पाऊस चालत होता आणि शेतकऱ्याच्या जमिनी पाण्याखाली जात होत्या त्यावेळेस हा कृषी मंत्री कमर्या एवढा पाण्यात शेतकऱ्याच्या सोबत शेतकऱ्याच्या रानात गेला होता आज जे फिरतायत ते तीन दिवसाच्या उन्हानं जमिनीतलं पाणी शेतकऱ्याच्या ज्या वेळेस एक डेम पाणी नाही जमिनीत चिकल सुद्धा वाळला त्यावेळेस तुम्ही फिरताय आणि या ठिकाणी आमच्यावर आरोप करताय काही छत्रपतींना शोभणार नाही संभाजीराजांना तर बिलकुल शोभणार नाही उशिरा का होईना तुम्हाला शेतकऱ्याची आठवण आली संभाजी राजा तुम्हाला राजे म्हटलं जातं पण उशिरा आलेलं शान पण उशिरा का आला असं म्हणता येत नाही पण रात्रंदिवस हा कृषी मंत्री बांधावर आहे शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती आहेत म्हणूनच भविष्यात येणारी सोयाबीनच्या भावाची अडचण सुद्धा आम्ही या ठिकाणी आज लक्षात आणून नव्वद दिवस सलग सोयाबीन हे एम एस पीच्या प्रमाण केंद्र आणि राज्य सरकार खरेदी करेल याची परवानगी केंद्र आणि राज्याला दिली एवढंच नाही तर सरसकट आज संभाजीराजे इथं आले त्यांना सरसकटचा अर्थ करावा आता उत्तमच आहे दर सकट शेतकऱ्याचे पंचनामे न करता एनडीआरएफ एसडीआरएफ आणि ज्यांनी एक रुपयाचा विम्याचा लाभ घेतलाय त्याला पंचवीस टक्के अग्रिम देण्याच्या बाबतीत सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे ते परवाच्या मध्येच मी या ठिकाणी सांगितलं शेतीचे प्रश्न आणि आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा झाली म्हणजे शेतीच्या प्रश्नावरती चर्चा झाली ज्या दिवशी ते मला बांधावरून फोन करत होते त्यावेळेस मीही बांधावर होतो आणि त्यांनी फोन करणं मी एक कृषी मंत्री आहे मी एक संवैधानिक पदावर बसतोय आणि त्यावेळेस फोनवरती त्यांना माझा फोन लागत नव्हता त्याच्यानंतर ज्यावेळेस लागला त्यावेळेस आम्ही दोघही व्यवस्थित वे, नेटवर्क मध्ये नव्हतो त्यामुळे एकच झालं की शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय मदत जाहीर करणार आहे हे विचारलं तर त्या अगोदरच आपण मदत खरसखड जाहीर करण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनता